नमस्कार, मी Mahadev Lohar, सहाय्यक शिक्षक, मातोश्री विद्यामंदिर मानपूर. माझ्या कवितेचं नाव आहे आमचे शास्त्रज्ञ आमचे विज्ञान. वस्तू पडते वरून खाली होतो याचा बोध, वस्तू पडते वरून खाली होतो याचा बोध. काय कारण असेल हा तर न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा शोध. काय कारण असेल हा तर न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा शोध. मूलद्रव्याच्या वर्गीकरणात मेंडेलिव्ह आणि मोसले यांचा हातभार. मूलद्रव्याच्या वर्गीकरणात मेंडेलिव्ह आणि मोसले यांचा हातभार. म्हणे आवर्त सारणीत प्रमुख आहेत अणुअंक व अणुभार. म्हणे आवर्त सारणीत प्रमुख आहेत अणुअंक व अणुभार. आकाश निळे का दिसते, आकाश निळे का दिसते हे सांगितले रमण यांनी. आकाश निळे का दिसते हे सांगितले रमण यांनी. वेध घेतला अणुरेणूचा महर्षी कणाद आणि डाल्टननी. वेध घेतला अणूंचा महर्षी कणाद व डाल्टननी. प्रोटॉन व इलेक्ट्रॉनचा शोध घेतला थॉम्सन यांनी. प्रोटॉन व इलेक्ट्रॉनचा शोध घेतला थॉम्सननी. हे नेमके कुठे असतील हे सांगितले रुदरफोर्डनी. हे नेमके कुठे असतील हे सांगितले रुदरफोर्डनी. शिल्लक राहिला न्यूट्रॉन, शिल्लक राहिला न्यूट्रॉन कुठे बसवूया त्याला? शिल्लक राहिला न्यूट्रॉन कुठे बसवूया त्याला? चाडविक म्हणे अणुकेंद्रकात प्रोटॉनच्या जोडीला घ्या त्याला. चाडविक म्हणे अणुकेंद्रकात प्रोटॉनच्या जोडीला घ्या त्याला. असे आमचे शास्त्रज्ञ, असे आमचे शास्त्रज्ञ अप्रतिम त्यांचे संशोधन. असे आमचे शास्त्रज्ञ अप्रतिम त्याचे संशोधन. म्हणून तर आहे या जगात आमचे विज्ञान महान, आमचे विज्ञान महान, आमचे विज्ञान महान.